म्हटलं शांता मावशी, आपल्याला लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटले तर आपली पार्टी राहिलीच ना. चाल ना मग आज आपण ते पार्टी करून घेऊ ना. पार्टी करून घेऊ. श्री माणसं गिनसं श्री जण पार्टी करून राहिले ना, आपली पार्टी राहिलीच. आपण तर बाया कधीच नाही करत पार्टी न गिर्टी. आता कसे पैसे भेटले आपले सर्व महिलांले तर आपण मस्तपैकी पार्टी करू म्हटलं आज. चालते ना मग? चाल ना, करू ना मग लाडकी बहीण योजनेचे पार्टी करून घेऊ आज.
हो, बबिताचं बरोबर आहे. खरंच बाई, माणसं तर नेहमीच पार्ट्या आणि हे आणि ते चालू असते. आपल्या बायानं कधी करायचं? चला ना मग ठरवू ना, काहीतरी करू आपण बी आता संध्याकाळचं. आता काय बारा तर वाजले, आता ठरवलं तरी बी होऊन जाते आपलं.
हो का, पार्टी करता का मग? कायची करता, काय करता, भाजी गिजी काय बनवता मग? मग पैसे किसे आणि किती किती जमा करता, कसं काय ठरवता तर ठरवा ना मग कशाची बनवायची भाजी गिजी. तर भाजीचं काय आहे, मटण बनवू ना आपण. किती दिवस झाले श्रावण महिना लागला तेव्हापासून मटण खायचा चान्सच नाही आला. आणि माणसा माणसातलं वेगळंच असते. पण मी काय म्हणतो, आपण सगळे मिळून मस्तपैकी मटणची भाजी करू आज. हा
बाई, हा काय प्रकार?
ऐ बंद करो ते बिग बॉस, इथे काय चालू आहे चर्चा चालली मोठी, कोणता प्रकार आहे म्हणून राहिली तर.
पनीर करू ना म्हटलं आपण, पनीरची भाजी करू मस्त पैकी, एक नंबरच. त्याच्यात काजू बी आणू टाकाले. कशाले मटन आणि बिटन कोणी खाते का? बायान गियान करत मटन गिटन कोणाला आवडते आणि कोणाला आवडत नाही, कोणी खात नाही, कोणाची इथं पूजा असते. त्याच्यापेक्षा हे कसं आपले सारे जण खातात केलं की.
हा बरोबर आहे निक्कीचं, निक्कीचं म्हणणं बरोबर आहे. आपण काय करू, असंच करू, मस्तपैकी पनीर आणू चांगलं, दोन किलो पनीर आणून त्यात अर्धा किलो काजू आणू टाकाले, मस्तपैकी भाजी बनवू. आणि पालक बी आणू, टोमॅटो आणू, मस्तपैकी बनवू भाजी. आणि पोळ्या आपापल्या घरून घेऊन येऊ, जास्त कसं डोक्याला ताप नाही आहे की नाही. भाजी बनवू एका जागी आणि पोळ्या आपापल्या घरच्या घेऊन येऊ. मग शंभर शंभर रुपये केले की होऊन जाते. आपण कसं आता पाना सहा जणी आहो, सहाशे रुपये होतात आणि होऊन जाते तेवढ्यात. मग चला मग शंभर शंभर रुपये करून ठरलं मग आपण आता असंच करू, हाय ना शांता मावशी? चालते ना असं केलं तर?
नाही हो बाया हो, मी काय म्हणतो ते ऐका तुम्ही सगळेजणी. ते पनीर आणि गिनीर नेहमीच असते, तसं की काही नाही करू आपण. मस्तपैकी चांगले जेवण झालं पाहिजे असं काहीतरी करू, विचार करून करू शांततेत. आणि असं ते पनीर आणि गिनीर बस झालं, तेच ते असते नेहमी नेहमी. आपण अलग काहीतरी करू आता.
अलग काय करते शांता मावशी, सांग ना मग, तुले जसं वाटेल तसंच करू आपण, तुझ्या मनानंच करू, काय बनवायचं आहे तर.
हे पा, आपण काय करू आता, सरेच्याच घरी राशन कार्डवर ज्वारी भेटली का नाही, मग आपण असं करू, दोघी तिघी जणी ज्वारी जमा करा आणि दोघी तिघी जणी मस्त पालकाची भाजी, मिरच्या, टोमॅटो असं सर्व सामान घेऊन येऊ. मस्तपैकी सर्व मसाला आणू, चांगली मिरच्याची भाजी बनवू आणि मग कसं भाकरी टाकू तिथे. आणि मग पा तुम्ही एक नंबरच आपली पार्टी होऊन जाईल सर यायची.
हो बाई जमते. हे पाय शांतीनं मस्तपैकी सांगितली बाई आयडिया, मला लय आवडली. चला ना मग हे करू आपण. मी मला भेटली ज्वारी, ते माझ्या घरी कोणी खात नाही, ते मी घेऊन येतो. ते निसिल टुशेल हाय माईन, दोन आणू चक्कीहून अन करू मग. माझ्या घरी इंधन बी आहे, मस्तपैकी चूल पेटवू आपण. बबिताच्या अंगणात लय मोठी जागा आहे, तिच्या दारात बनवू मग मस्तपैकी चुलीवर भाजी न भाकरी, हाय का नाही? चालते आता, चला तसंच करू मग. का हो शांता मावशी, मला तर भाकरी बी नाही टाकता येत, मग मी काय करू? मी पालकाची भाजी तोडून देईल काय? मला भाकरी गिकरी येत नाहीत बरं.
मग काय येते हो रिंकी तुले, फक्त मेकअपच करता येते का? हा? शिकून घे ना, भाकरी गिकरी यायला पाहिजे ना बिचारे, सरस यायला पाहिजे बाई म्हटलं की.
जाऊ दे ना शांता मावशी, लहान आहे ना ते. चला मग आपण अं, जमा करू पटकन. ज्याच्या घरची निशेल आहे त्याच्या घरची निशेल घ्या, नाही तर मग बिना निशेल असली ते बी निसून घेऊन पटकन सर्व सामान सुमान घेऊन येऊ आणि बनवू मग. चाल बबिता, चाल तू या अंगणातच बनवू सऱ्याजणी. मग कसं की झालं पाहिजे संध्याकाळच्या अंदर आपला हा? मग शांता मावशी तो आता चांगली आयडिया दिली बिचारे. पाय बरं मस्तपैकी झालं आता सर्व सामान सुमान आणलं आपण. आता असं कर, चांगली भाजी बनव तू मस्तपैकी. हा आता भाकरी बी टाकून झाल्या सऱ्या, कंदील बुडीनच केल्या पुऱ्या भाकरी इतक्या मोठ्या. पाय बरं तिले येतात तिले चांगल्या म्हणून केले तिनं. का हो निक्के, तू या घरी दिला होता ना तो मसाला काढाले, तो काढला का नाही तो? का मसाला राहिलाच काढायचा? मग म्हणशील वेळेवर काढणं नाही झाला. कुठे आहे तो, कुठे आणला का नाही तो काढून?
अहो माय, बरं ध्यान दिलं हो तुम्ही. माझ्या घरचा मिक्सर बिघडेल आहे ना बिचारे, मी मसाला नाही काढला काही, नेलता घरी. पण मग काय झालं, त्याची पिन निघाली मिक्सरची, तर मसाला काढायचाच राहिला, तसाच राहिला तो काढायचा.
पाय हो, किती शायनी आहे हे निकी. निरा हिच्याच तालात राहते बाई. ती टीव्हीच लय पिसं लागलं इले. ती टीव्ही पाहते, बिग बॉस पाहते, निरा काही एका कामात ध्यान नाही देऊन राहिली. जाऊ दे ना, घेऊन ये मग तो. इथेच कांडू आता खलबत्त्यात. आता कुठे मिक्सर आणि हे ते घेऊन ये लवकर, वाटून घेऊ आपण इथे ससऱ्या मिळून. मग शांता मावशी कर बरं चांगली भाजी तुझ्या हातानं, होऊ दे बरं चांगली.
नाही हो बाई, बबिता करील ना भाजी. बबिताला लय चांगली भाजी येते. बबिता तिच्या घरी भाजी करते म्हटलं तर मसाल्याचा वास आमच्या घरालोक येते. बबिताच्या हातच्यासारखी भाजी कोणालाच येत नाही. बबितासारखी भाजी कोणालाच जमत नाही. बबितालाच करायला लावतो. बबिता कर बरं बाई भाजी, तू हे खरंच तुझ्या हातची चव लयच अलग आहे.
नाही ना हो, शांता मावशी तुले बी येते ना चांगली, कर ना तू. तुले तुझ्या जवळूनच तर शिकले मी सर काही. दे ना तूच दे ना फोडणी.
पाय तिले कर कर म्हणतो तर मनात चढू राहिली. कर ना आता, इतका काय मानपान पाहिजे माय, कर ना, तुला येते चांगलं म्हणून म्हणून राहिलो की तुझ्या हातचं कर म्हणून.
तसं नाही ना हो शांता मावशी, म्हटलं कसं आता तू मोठी आहेस, तुला बी चांगलंच येते. आता इतक्याच म्हणता तर करतो ना माय, मीच करतो, मायाच हातची भाजी करतो, मस्तपैकी भाजी करतो. तिखट करू का कशी करू सांगा? मस्त भाजी बनवतो. चला मग मस्तपैकी जेवण करू आपण. हा हो बबिता ताई, मस्तपैकी करा, चरवर कर चांगली, तिखट गिकट कर मस्तपैकी, निंबू घेऊन खा वाटली पाहिजे. हा कर मग चांगली भाजी कर. पाहून घे ना शांता मावशी, भाजीत पाणी किनी टाका लागते काय अधिक का बस होते? मला तर वाटते बाई पुरीला तर एवढी बस झाली म्हणून, तरी पाहून घे ना एक डाव तो या यानं बरं राहते जरासं तो या विचारा विचारानं.
तुला काय सांगा लागते हो बबिता, तुलेच तर सरळ समजते. बरोबर झाली, राहू दे मग आता, झाली म्हणते ना बरोबर, बस होईल तेवढी पुरते सर येईल. हावच आपण कितीक जण असे.
चला मग आम्ही सलाद गिलाद करून घेतो तिथं आणि मग झाला आता सर आपलं जेवण करून घेऊ आपण. हा चला बरं लवकर. बबिता ताई वास लय छान येऊ राहिला भाजीचा, इथपर्यंत मस्त वास येऊ राहिला. म्हटलं मला तर भूकच लागली बाई, लय भूक लागली आता. चला आता पटापट घ्या आवरून आणि चला आता आपण जेवण करून घेऊ पटकन. हा मग मित्रमंडळी, आमची तर झाली म्हटलं पार्टी, तुमची झाली का नाही पार्टी कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. आणि तुमची कशी काय असते पार्टी तेही सांगायला विसरू नका. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.